घरच्यांचा विरोध आहे म्हणून पळून जाऊन लग्न केलं. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील इंजिनियर तरुणाचं त्याच्या नात्यातीलच एका इंजिनियर मुलीबरोबर प्रेम झालं. पण लग्नाला या दोघांना दोघांच्याही घरून प्रखर विरोध होत होता. शेवटी दोघांनी पळून जाऊन लग्न केलं. मुंबईमध्ये जाऊन एका नामांकित कंपनीमध्ये दोघेही चांगल्या पगाराच्या नोकऱ्यांवर रुजू झाले होते. दोघांचा राजाराणीचा संसार सुरू होता. दोघांनी ठरवलं होतं, आता आपण आपलं बाळ घेऊनच घरी जायचं. बाळ पाहिलं की म्हणजे आपलं नातवंड पाहिलं की दोन्ही घरातील होणाऱ्या आजी आजोबांचा विरोध आपोआप मावळेल आणि दोन्ही कुटुंब नक्कीच आपल्याला आपलंसं करतील. दोघांचे जॉब आणि संसार तर व्यवस्थित चालला होता, पण लग्न होऊन वर्ष झालं तरी मूलबाळ होण्याचं काही लक्षण दिसेना. तेव्हा ते दोघे डॉक्टरांकडे गेले. वेगवेगळ्या तपासण्या झाल्या आणि उपचार सुरू झाले. दोघेही कंटिन्यू 4 वर्ष उपचार घेत होते. या 4 वर्षात त्यांचे 5-6 डॉक्टर बदलून झाले. त्या दोघांनी नोकरी करून कमावलेला सर्व पैसा ट्रीटमेंटवर खर्च केला. इतकं करूनही प्रेग्नन्सी काही होईना. इतक्यात उजाडला आपल्या सर्वांना नको असलेला 2020 सालातील मार्च महिना. कोविडमुळे 2020 मार्चच्या शेवटच्या आठवड्यात लॉकडाऊन जाहीर झालं. कामावलेलं सर्व पैसे तर हॉस्पिटलवर खर्च झाले होते. या लॉकडाऊनमध्ये रूम भाडं दिले नव्हते. पोटाला खायचं काय असा प्रश्न होता. आणि पहिला लॉकडाऊन संपला आणि त्यांच्या नामांकित कंपनीने त्यांना सांगितलं की काही दिवसासाठी आपल्या कंपनीने तुम्हा दोघांना ब्रेक दिला आहे. जवळ पैसा नाही, जॉब नाही, आता कोविडमुळे नवीन जॉब पण मिळत नाहीयेत. आता काय करायचं? दोघांच्या समोर मोठा प्रश्न होता. आणि दोघांनी परिस्थितीशी हार मानून एक निर्णय घेतला. गड्या आपलं गाव बरं म्हणून महेशने आपल्या गावी म्हणजे घरी जायचा निर्णय घेतला. नवे ते दोघेही निष्पाप जीव घरी पोहोचले. ध्येय एकच होतं, स्वतःचं बाळ घेऊन घरी जाऊ. पण नियतीला ते मान्य नव्हतं. शेवटी दोघेही म्हणजे महेश आणि पूजा आपल्या गावी मंगळवेढा येथे आले. महेशच्या घरच्यांनी त्यांच्याबरोबरच पूजाची सुद्धा खेटर पूजा केली. दोघेही खूप अपमानित झाले होते, पण अपमान सहन करण्याशिवाय दोघांसमोरही पर्याय नव्हता. घरी येऊन 2-3 दिवस झाले होते आणि बोलत बोलत महेशच्या आईने पूजाचा उल्लेख वांजोटी असा केला. वांजोटी हा शब्द पूजाच्या खूप जिव्हाळी लागला. इंजिनियर असणारे महेश आणि पूजा दोघेही खूप रडले. शेवटी ठरवलं, आता असं लाजिरवाणं जीवन नको, मूलबाळ तर नाहीच, कामावलेले सर्व पैसे डॉक्टरांच्या मड्यावर घातले आहेत, आता नोकरी पण नाही, नको आता हे अपमानित जीवन. दोघांनी ठरवलं, आता आपण आपलं आयुष्य संपवू. खिशात पैसा असल्यावर माणूस काहीही करू शकतो, पण आपण तर आता भिकारी झालोय. शेवटी महेश आणि पूजा दोघांनी आत्महत्या करायचा निर्णय घेतला.
लॉकडाऊन नुकताच संपलेला, नुकताच जून महिना सुरू झाला होता. पण मरायच्या अगोदर महेशची एकच इच्छा होती की पूजा, तुला आणि मला आवडणारी पुरणपोळी आणि आमरस आपण दोघे खाऊ आणि नंतर झोपताना आपण दोघे पण देवाला स्मरून विष खाऊन झोपू.
ठरलं, पुरणपोळी आणि आमरस खाऊन आत्महत्या करायची. महेशने गावातील मित्राकडून उसने पैसे घेऊन दाल, गूळ, आंबे आणले. संध्याकाळीचे 7 वाजले होते. पूजा आमरस आणि पुरणपोळी बनवण्यात गुंतली होती आणि महेश दोघांच्याही मोबाईलमधील पर्सनल मेसेज डिलीट करत होता. दोघांच्याही मोबाईलमध्ये काही पर्सनल गोष्टी होत्या, त्या सर्व महेश डिलीट करत होता. कारण या दोघांनी आत्महत्या केल्यावर मोबाईल इथेच राहणार होते. आपल्या काही पर्सनल गोष्टी जगाला कळू नये म्हणून महेश सर्व काही डिलीट करत होता. डिलीट करता करता त्याला पूजाच्या एका मैत्रिणीने व्हॉट्सॲपवर पाठवलेला लेख दिसला. लेख येऊन बरेच दिवस झाले होते, पण पूजाने तो लेख रीड केला नव्हता. महेशने तो लेख वाचला आणि लेखात आशेचा किरण दिसल्याने महेशने पुरणपोळी लाटणाऱ्या पूजाला तो लेख वाचायला लावला. तो माझा म्हणजे डॉक्टर वैभवसिंह भोसलेचा मातृत्वबद्दल लेख होता. तोच पूजाच्या मैत्रिणीने तिला सेंड केला होता. शेवटचा चान्स म्हणून दोघांनी मला कॉल करायचं ठरवलं. संध्याकाळीचे 8 वाजत आले होते. मी डॉक्टर भोसले माझ्या कामात बिझी होतो. इतक्यात मला महेश आणि पूजाचा कॉल आला. महेशने मी वरी लिहिलेली सर्व स्टोरी मला सांगितली आणि शेवटी म्हटला की सर, आता आमरस पुरणपोळी खाऊन आम्ही आत्महत्या करणार आहोत. मी निशब्द झालो होतो, तरी माझ्या बोलण्यात सहजपणा आणत म्हटलं, ठीक आहे, जरूर आत्महत्या करा, पण माझ्यासाठी आत्महत्या फक्त 24 तास पोस्टपोन कराल का? तुम्ही दोघे फक्त 24 तास बोनस जगा. तुम्हाला उद्या रात्रीची आमरस पोळी माझ्याकडून मिळेल. तुम्ही दोघेही पटकन उद्या सकाळी माझ्याकडे या. बाळ होण्याचे चान्स असतील तर मी हो म्हणून सांगेन, नसेल तर तुम्ही काय करायचंय ते ठरवलं आहे ते तुम्ही करू शकता. इतक्यात पूजा मला म्हणाली की सर, उद्या तुमच्याकडे येण्यासाठी पैसे नाहीत आमच्याकडं आणि आम्ही तुमची फी कुठून देऊ? मी आत्मविश्वासापूर्वक पूजाला सांगितलं की बेटा, तू माझ्या लहान बहिणीसारखी आहेस, तुमच्याकडून मला फी नको, मला तुम्हा दोघांनाही हसताना पाहायचंय, तुझ्या मांडीवर मला बाळाला पाहायचं आहे. बेटा, तू काळजी करू नकोस, उद्या तुम्ही दोघे माझ्याकडे येण्यासाठी किती पैसे लागतात ते मी लगेच महेशला फोनपे करतो. ती मुलगी रडत रडत म्हणाली, सर 500 बस झाले आणि हाच सर महेशचा फोनपे नंबर आहे. मी लगेच महेशच्या नंबरवर 500 रुपये फोनपे केले. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजताच ते दोघे माझ्या OPD समोर आले. मला कॉल आला, सर आम्ही आलोय. मी म्हटलं मी शेतात आहे, मला यायला 10 वाजतील. मी OPDत आलो. ते दोघेही माझ्यासमोर बसले होते. दोघांच्याही नजर शून्यात होत्या आणि काही मिनिट मी पण शून्यात नजर ठेवून विचार करत होतो की या निष्पाप पोरांना रात्री जर माझा लेख किंवा नंबर मिळाला नसता तर आता माझ्यासमोर बसलेले हे निष्पाप जीव आता चितेवर असले असते. वाचक हो, मी डॉक्टर असलो तरी माणूस आहे. मला पण भावना आहेत, मला पण कुटुंब आहे. आई, वडील, बहिणी, भाऊ. एका कुटुंबवत्सल कुटुंबातील असलेला डॉक्टर हजारो विद्यार्थी घडवणाऱ्या सुभाष भोसले गुरुजींचा मुलगा पण आहे.
महेश आणि पूजाचे सर्व जुने रिपोर्ट पाहिले. प्रॉब्लेम तर माझ्या दृष्टीने नॉर्मल होता. दोघांचीही सर्व तपासणी झाली आणि मी शेवटी त्या दोघांना एकच सांगितलं, पेशंटचे पूर्ण नाव आणि त्यांचे शारीरिक प्रॉब्लेम येथे लिहिता येत नाहीत. नमस्कार. अरे येड्यांनो, आत्महत्येचे विचार पण मनात आणू नका. तुम्ही माझ्याकडे 100% आईबाबा बनणार. फक्त तुम्हाला अजून 4 व्हिजिट कराव्या लागतील. पूजा नव्हे पण महेश हिरमुसा चेहरा करून म्हणाला, सर तुमची फी द्यायला आमच्याकडे पैसे नाही. दोघांचे पण जॉब लॉकडाऊनमध्ये गेले आहेत. मी थोडंसं रागातच महेशला म्हटलं, तुझ्याकडे पैसे येतील तेव्हा मला फी दे, नसेल तर माझी फी तुझी बायको पूजाची भावबीजोबाळणी समज, पण माझ्या 4 व्हिजिट पूर्ण कर. भरल्या डोळ्याने ते दोघे म्हणजे महेश आणि पूजा माझ्या ओपीडीतून बाहेर पडले. मी ट्रीटमेंट तर सुरू केली होती, त्या दोघांना फक्त 4 व्हिजिट करायला सांगितलं होतं. त्या दोघांनी 2 व्हिजिट पूर्ण पण केल्या आणि त्यांचा मला कॉल आला की सर, कंठ दाटून आलेल्या आवाजात दोघे पण रडक्या आणि दाटलेल्या आवाजात इतकेच बोलले की सर पाळी चुकली, आम्ही आईबाबा होणार. ते दोघेही आनंदी होते. त्यांना माझी फी मागण्याचे धाडस मला झाले नाही. पुढे मे 2021मध्ये त्या जोडप्यास मुलगा झाला. लगेच महेशने कॉल करून मला सांगितलं, सर आम्हाला मुलगा झाला. पुढे तो बरेच बोलला की सर तुमचे उपकार वगैरे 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 आणि वगैरे. सर तुमचे नाव वैभव सिंह, तर आम्ही पण बाळाचं नाव वैभव ठेवलंय वगैरे वगैरे. त्यांच्या आनंदासमोर मी माझी फी विसरून पण गेलो आहे. मुलगा जन्माला आला तेव्हा महेश आणि पूजाच्या डोळ्यातील आनंद पाहून मला वाटलं की हे दोघे आता खरंच राजा राणी झाले. वैभव हा त्यांचा लहान वैभव जणू काही त्यांच्या आयुष्यातील सगळ्या अंधारावर प्रकाश टाकणारा तो छोटासा सूर्य होता. हॉस्पिटलच्या रूममध्ये जेव्हा मी त्यांना भेटायला गेलो, पूजा कमकुवत पण हसतमुख होऊन म्हणाली, सर पहा ना, हा आमचा वैभव, तुमच्यासारखाच डोळे आहेत त्यांना. महेश तर फोन हातात धरून फोटो काढत होता आणि म्हणत होता, सर हे सगळं तुमच्यामुळे, आता आम्ही घरी जाणार बाळ घेऊन, आता तर आजी आजोबा नक्कीच माझ्या बाजूने येतील. मी हसत म्हणालो, बाळा मी फक्त डॉक्टर आहे, खरा जादूगार तर तुमची प्रेमाची ताकद आहे. आता जा, घरी जा आणि सगळ्यांना सांगा की जीवन कधीच संपत नाही. ते दोघे हॉस्पिटल सोडून गावाकडे रवाना झाले. मंगळवेढ्यातील त्यांचं गाव, जिथे एकेकाळी अपमान आणि वांझोरीच्या शब्दांनी त्यांना जखम केल्या होत्या, आता त्यांच्यासाठी स्वर्गासारखं वाटत होतं. महेशच्या आईवडिलांनी बाळ पाहताच सगळं विसरून डोळ्यात पाणी भरून पूजाला मिठी मारली. आमच्या घरात आलीस तू बेटा, आता तू आमचीच सून आहेस. पूजाच्या घरूनही लोक आले आणि दोन्ही कुटुंब एकत्र बसून वैभवच्या नामकरणाचा उत्सव साजरा केला. पुरणपोळी आणि आमरसचा स्वाद आता अपमानाचा नव्हता, तर आनंदाचा होता. पण जीवन कधीच इतकं सोपं नसतं नाही का? वैभव 2-3 महिन्यांचा झाला तेव्हा महेशला पुन्हा नोकरीची शोध लागला.
लॉकडाऊन संपला असला तरी सगळं पूर्वीसारखं नव्हतं. मुंबईत परत जायचं का गावी राहून छोटीशी नोकरी शोधायची का? पूजा म्हणाली, महेश, मी वैभवला सोडून कुठे जाणार नाही. तू पण इथेच काहीतरी सुरू कर. आमचं प्रेम तर इथेच फुललंय, तिथे नव्हे. महेश हसला आणि तिच्या हातात हात घालून म्हणाला, ठीक आहे राणी, मी इथेच इंजिनिअरिंगची छोटी क्लास सुरू करतो. तू वैभवची आई हो, मी त्याचा बाबा आणि तुझा राजा. एक संध्याकाळी जेव्हा वैभव झोपला होता आणि गावात पावसाची सरसर सुरू झाली होती, महेश आणि पूजा दोघेही घराच्या अंगणात बसले. पावसाच्या थेंबांनी भिजलेल्या मातीची सगळीकडे सुगंधी वास पसरला होता. पूजा महेशच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली, महेश, आठवतं का त्या रात्रीचं? आमरस आणि पुरणपोळी खाऊन आम्ही काय करणार होतो ते? महेशने तिच्या कपाळावर चुंबन घेतलं आणि कानात कुजबुजलं, आवडते माझी राणी, पण आता त्या रात्रीनं आम्हाला वैभव दिला. तू माझी शिदोरी आहेस, तुझ्याशिवाय मी काय करणार? पूजा हसली आणि त्याच्या छातीवर हात फिरवत म्हणाली, तू माझा राजा आहेस महेश, तुझ्या प्रेमानं मी वाचले. आता या पावसात आम्ही दोघे एकटे आहोत, वैभव झोपलाय. तिच्या डोळ्यातली चंचलता पाहून महेशने तिला जवळ ओढलं. पावसाच्या आवाजात मिसळून त्यांचं प्रेम पुन्हा फुललं, हळूच, ओलसर हवेत, जणू काही निसर्गही त्यांच्या प्रणयाला साक्ष देत होता. महेशच्या ओठांनी पूजाच्या ओठांना स्पर्श केला आणि तिच्या गळ्यातून निघालेली शांत सुखाची श्वासाची फसकरी, ते क्षण जणू अमर झाले. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही पूजा, तू माझं आयुष्य आहेस, महेश म्हणाला. आणि पूजा उत्तर देऊन म्हणाली, आणि तू माझं सर्वस्व. दिवस एक एक करून चालू राहिले. महेशने गावात इंजिनिअरिंग कोचिंग सुरू केली आणि पूजा वैभवची काळजी घेत घर सांभाळत. कधीकधी रात्री वैभव रडला की दोघेही एकत्र जागून त्याला शांत करत आणि त्यावेळी त्यांच्यातील प्रेम पुन्हा जागं होतं. एकदा वैभव 6 महिन्यांचा झाला तेव्हा पूजा महेशला म्हणाली, महेश, आणखी एक बाळ का नाही? वैभवला भावंड हवं. महेश हसला आणि म्हणाला, राणी, नियतीला मान्य असेल तर होईल, पण आता सगळं चांगलं आहे नाही का? पण खरं तर त्यांच्या मनात एक छोटीशी आशा पसरली होती. आणि मी, डॉक्टर वैभवसिंह भोसले, कधीकधी त्यांच्याशी बोलतो. महेशचा कॉल येतो, सर, वैभव चालू लागलाय, तुमचं नाव धारण केलेला हा लहान राजा. मी हसतो आणि म्हणतो, बाळा, जीवनाची स्टोरी कधीच संपत नाही, ती चालूच राहते. पण काही दिवसांपूर्वी पूजाचा कॉल आला, सर, आम्हाला आणखी एक आनंदाची बात सांगायची आहे. आणि ती तिथेच थांबली. मी उत्सुक झालो, पण तिने फक्त हसून म्हटलं, उद्या सांगेन सर, नियतीचं सरप्राईज आहे ते. आता मी वाट पाहतोय त्यांच्या आयुष्यातील पुढील अध्यायाची. जीवन तर नेहमीच अशीच असते, अपूर्ण, आनंदी आणि प्रेमाने भरलेली. काय होईल पुढे ते देवच जाणतो.
पूजा वळली. तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू. तिने महेशच्या हातात हात घेतला आणि म्हणाली, महेश, तू माझा राजा आहेस. तुझ्या प्रेमाने मी वांझोळी नवी, मी आई झाले. आम्ही दोघे एकत्र पळून आलो तेव्हा काय वाटलं होतं, पण आता सगळं पूर्ण झाले. आई, वडील, वैभव आणि ही येणारं बाळ आणि तू नेहमी माझ्या शेजारी. महेशने तिला जवळ ओढलं. त्यांचे ओठ एकमेकांना भेटले, हळूच प्रेमाने भरलेल्या चुंबनात. त्या क्षणी घरात शांतता होती, पण हृदयात धाकधेक चालू होती. वैभवच्या झोपेच्या श्वासासारखी त्यांचं प्रेमही शांत पण अमर होतं. काही महिन्यानंतर मे महिन्यात दुसरा बाळ जन्माला आलं. एक गुलाबी बाळंत मुलगी, जिचं नाव त्यांनी आशा ठेवलं. सगळं गाव जमलं होतं. पुरणपोळी आणि आमरसचा वास सगळीकडे पसरला होता. महेशच्या आईने पूजाला मिठी मारत म्हणाली, बेटा, तू आमचं भाग्य आणलीस. पूजाच्या घरचेही आले आणि दोन्ही कुटुंब एक झाले. मी, डॉक्टर वैभवसिंह भोसले, तिथे पोहोचलो तेव्हा वैभव माझ्या मांडीवर बसला आणि आशाने माझ्या बोटात हात धरला. महेश आणि पूजा दोघेही डोळ्यात पाणी घेऊन म्हणाले, सर, ही आमची स्टोरी, ही तुमचीच स्टोरी आहे. तुमचं नाव धारण केलेला वैभव आणि आशा हे आमच्या कृतज्ञतेचं प्रतीक. मी हसत म्हणालो, बाळांनो, जीवनाची स्टोरी कधीच संपत नाही. ती प्रेमाने, आनंदाने चालू राहते आणि तुमच्यासारखे जोडपे ते तिचे खरे नायक असतात. त्या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी महेश आणि पूजा एकत्र उभे राहिले, दोन छोट्या जीवांच्या हातात हात घेऊन. पावसाची सर सर सुरू झाली आणि त्यांच्यातील प्रेम जणू नव्याने फुललं. नियतीने दिलेला हा गोड शेवट जणू कधीच संपणार नाही.